जालन्यात प्रेमी युगुलाची गळफास घेऊन आत्महत्या, संपूर्ण जालन्यात उडाली खळबळ, घटनास्थळी पोलीस दाखल. आज संपूर्ण जालना जिल्ह्याला खळबळ करून देणारी घटना सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. ही घटना म्हणजे एका प्रेमी युगुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची आहे. या घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वालसावंगी या गावातील रहिवासी असलेले गणेश वाघ वय अठ्ठावीस वर्ष तर जयाबाई पांडुरंग गवडी वय चाळीस वर्ष या दोघांचे काही दिवसांपासून प्रेम संबंध होते. सदर प्रेम संबंधांची चर्चा संपूर्ण गावभरात व त्यांच्या नातेवाईकात होती. त्यामुळे या दोघांमध्ये व त्यांच्या नातेवाईकांमध्ये सतत खटके उडत होते. त्यामुळे या दोघांनी आज टोकाची भूमिका घेतली व अजिंठा पर्वतरांगेत भोकरदन तालुक्यात असलेल्या कालिंका देवी डोंगरांच्या जंगलात जाऊन या प्रेमी युगुलाने आज सकाळी अंदाजे तीन ते चार वाजेच्या सुमारास हे दोन्ही प्रेमी युगुल मोटरसायकल घेऊन या कालिंका देवीच्या अजिंठा पर्वतरांगांच्या डोंगरात गेले. काही वेळ काही काळ सोबत घालवला व दोघांनीही गळफास घेऊन या जगाचा निरोप घेतला. यावेळी या मयत तरुणाने त्याच्या काही मित्रांना कॉल करून सांगितले होते की आम्ही अशी आत्महत्या करणार आहोत. त्यामुळे त्या मित्रांनी तात्काळ ही बाब पोलिसांना कळविली. पोलिसांनी त्यांच्या मोबाईल लोकेशनवरून सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता दोन्हीही प्रेमी युगुल लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. यावेळी त्यांची पाहणी व तपासणी केली असता त्यांचे नावे गणेश वाघ व महिलेचे नाव जयाबाई पांडुरंग गवडी असे असल्याचे समोर आले. पोलिसांनी पंचायत समक्ष मृतदेहांचा पंचनामा करून मृतदेह धावडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर ताठे मॅडम यांनी दोघांनाही मृत घोषित केले. यावरून पारध पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र या झालेल्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात व जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून चर्चेला उधाण आले. यावेळी घटनास्थळी पारद पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत.